मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे उमेदवार सध्या बघा वेगवेगळ्या विभागामध्ये नियुक्त होते, तर त्या विभागाअंतर्गत जे काही सध्या बघा पुढील नियुक्ती असेल तर ती नियुक्ती म्हणजे आपल्याला माहिती आहे की सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सहा महिन्यासाठी सध्या बघा नियुक्ती दिली जात होती, बरोबर. मग ह्याच्यामध्ये सहा महिने जे आहे तर ते वेगवेगळ्या सध्या विभागामध्ये, उदाहरणार्थ आता शिक्षक पदावरती देखील सध्या बघा उमेदवार रुजू होते. त्यानंतर वेगवेगळे जे विभाग आहे त्याच्यामध्ये सध्या बघा त्यांच्या पात्रतेनुसार सध्या बघा रुजू होते. तर ते रुजू जो होतं तर ते सध्या कालावधी जो आहे तर तो सहा महिन्यासाठी व्हॅलिड होता आणि त्या अनुषंगाने आता त्यांना जे काही सहा महिने आहे तर ते सहा महिने सध्या होत आले आणि आता पुढे जे काही रिन्युअल असेल तर ते रिन्युअल सध्या बघा त्यांना मिळणार आहे किंवा नाही, त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी एक पत्र जे आहे तर ते पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. आता हे जे पत्र आहे तर ते एकोणतीस एक दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. हे पत्र जे आहे तर हे सध्या बघा जिल्हा परिषद हिंगोली संदर्भात इथं बघा नियुक्त जे असेल तर त्या त्यांच्यासाठी सध्या हे पत्र इथं निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण प्रति आस्थापना प्रमुखांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये सहभागी जे झालेले सर्व खाजगी, शासकीय, निमशासकीय आस्थापने, महामंडळे, हिंगोली जिल्हा परिषद तर ह्यांना सध्या हे पत्र देण्यात आले. तर ह्यांच्यामध्ये जो विषय आहे तर तो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवा प्रशिक्षणार्थी सहा महिन्यापेक्षा जास्त कार्यरत राहणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी सूचना जी आहे तर ती सूचना सध्या बघा देण्यात आली आहे. म्हणजे जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ज्यांची निवड झालेली असेल आणि त्यांनी सध्या बघा आता सहा महिने पूर्ण झाले असेल आणि आता सध्या सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी जर त्यांना सध्या होत असेल तर त्यांना फक्त सहा महिन्याचं जे काही मानधन असेल तर ते मानधन सध्या मिळणार आहे. सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी त्यांना जी नियुक्ती असेल तर ती नियुक्ती सध्या राहणार नाही. त्या अनुषंगाने हे पत्र सध्या आताचं लेटेस्ट इथं बघा निर्गमित करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेले प्रशिक्षणार्थी यांच्या प्रशिक्षणाचा कालावधी हा संदर्भ एक या शासन निर्णयानुसार संबंधित सहा महिन्याचा असेल. तसेच सदरचे कालावधीचे प्रशिक्षणार्थी यांना विद्यावेतन देण्यात येणार आहे अशा पद्धतीने नमूद आहे. म्हणजे जो काही कालावधी आहे तर तो सहा महिन्यासाठी सध्या बघा नमूद आहे आणि त्यांना प्रशिक्षण सध्या पूर्ण झाल्यानंतर त्यांना सहा महिन्याचं जे विद्यावेतन असेल, बरोबर, म्हणजे जे मानधन ठरवलेलं आहे तर ते सध्या बघा सहा महिन्याचंच मिळणार आहे. आता सहा महिने पूर्ण झाल्यानंतर त्यांना नव्याने सध्या बघा जी नियुक्ती असेल तर ती नियुक्ती सध्या त्यांना मिळणार नाही. त्या अनुषंगाने जो शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयामध्ये देखील सध्या बघा नमूद आहे. नऊ सात दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता जो काही विभाग आहे तर त्यांच्या वतीने काढलेला आहे. तर त्या अनुषंगाने इथं बघा जे जे उमेदवार सध्या या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू झालेले असेल त्याच्यामध्ये शिक्षक जी काही पद आहे तर त्याच्यामध्ये बघा उमेदवार देखील सध्या रुजू आहे तर त्यांना आता सहा महिन्यासाठी सध्या बघा या ठिकाणी संधी असणार आहे. त्या अनुषंगाने पुढे अजून इथं बघा काय म्हटलेलं आहे, त्या अनुषंगाने आपण आपणास कळवण्यात येते की आपल्या आस्थापनेभोवती कार्यरत असलेले मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहा महिन्यापेक्षा जास्त दिवस कार्यरत राहणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. तसेच सहा महिन्यापेक्षा जास्त दिवसाची किंवा महिन्याची विद्यावेतन देयक जे आहे तर ते जी काय ऑफिशियल बघा महास्वयं जी वेबसाईट आहे तर या संकेतस्थळावरती ऑनलाईनरित्या नोंदवण्यात येऊ नये याची कृपया नोंद घ्यावी अशा पद्धतीने इथं सध्या सूचना देण्यात आले. आता याच्यामध्ये काही उमेदवारांना सहा महिन्यापेक्षा बघा जास्त कालावधी देखील सध्या झालेला आहे, तर त्यांना पुढील जो काही कालावधी असेल म्हणजे इथं एक महिना जास्त झाला असेल तर ते एक महिन्याचं जे काही सध्या बघा विद्यावेतन असेल तर ते सध्या इथं मिळणार नाही, कारण सहा महिन्याचंच त्या ठिकाणी बघा उल्लेख असल्यामुळे त्यांना फक्त सहा महिन्यासाठीच नियुक्ती होती आणि सहा महिन्यासाठीच जे काही विद्यावेतन ठरवण्यात आलं होतं जे त्यांच्या जे काही आरक्षणानुसार, तर त्यानुसार सध्या बघा त्यांचं जे काही पद असेल तर त्या पदानुसार जे विद्यावेतन होतं तर ते विद्यावेतन फक्त तुम्हाला सहा महिन्यासाठी इथं मिळणार आहे आणि पुढील जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती या ठिकाणी बघा तुम्हाला मिळणार नाही. अशा पद्धतीने हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या इथं निर्गमित करण्यात आलं आहे. तर ह्याच अनुषंगाने मागे देखील सध्या एक पत्र इश्यू करण्यात आलं होतं जिल्हा परिषद पालघरच्या वतीने, तर इथं देखील बघा हे पत्र बावीस एक दोन हजार पंचवीसला निर्गमित करण्यात आलं होतं. इथं देखील त्याच पद्धतीने ज्या सूचना आहे तर त्या सूचना इथे देण्यात आल्या होत्या. तर इथं देखील बघा सहा उमेदवाराची सहा महिने झाल्यानंतर जेवढे दिवस उमेदवारांचा कार्यकाळ आहे त्या तारखेपर्यंतच हजेरी ऑनलाईन ह्या ठिकाणी करण्यात यावी अशा पद्धतीने इथं देखील सूचना होती. म्हणजे जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे सध्या फर्स्ट फेजमध्ये म्हणजे ज्या काही पहिल्या यादीमध्ये सध्या निवड झाली होती तर त्यांची नियुक्ती सहा महिन्यासाठी आहे. आता जे काही सध्या बघा ह्या संदर्भात जे काही पुढील जो काही निवड असेल तर ती निवड म्हणजे नवीन जे विद्यार्थी असेल म्हणजे नवीन सध्या बघा त्या ठिकाणी नोंदणी करतील तर त्या विद्यार्थ्यांना सध्या मे बी त्या ठिकाणी संधी टीक मिळू शकते. त्या पद्धतीने जी आरमध्ये देखील सध्या बघा नमूद होतं. परंतु जे सध्या ऑलरेडी सहा महिन्यासाठी जॉईन आहे तर त्यांना पुढील सध्या बघा जो काही कालावधी असेल एक्सटेन्शन तर ते सध्या या ठिकाणी बघा कदापि त्या ठिकाणी मिळू शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये सहाच महिन्यासाठी सध्या जे काही प्रशिक्षण कार्य कार्यकाळ जो आहे तर तो सध्या बघा संबंधित विभागामध्ये आणि संबंधित जी आरमध्ये नमूद असल्यामुळे फक्त सहा महिन्यासाठी प्रशिक्षणार्थी म्हणून सध्या बघा इथं जे जे विभागामध्ये तुमची निवड झाली असेल तर त्या विभागामध्ये उर्वरित जी काही सध्या बघा तुमचं कामकाज असेल तर ते फक्त सहा महिन्यासाठीच गणलं जाणार. त्या अनुषंगाने हे पत्र आहे तर हे पत्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये सध्या बघा अशा पद्धतीने निर्गमित होईल. तुमची नियुक्ती कोणत्याही जिल्हा परिषद किंवा कुठेही कोणत्याही आस्थापनेमध्ये सध्या झाली असेल तर त्या ठिकाणी फक्त सहा महिन्यासाठीच या ठिकाणी जो काही कालावधी असेल तर तो ग्राह्य धरला जाणार आहे. त्या अनुषंगाने हे एक पत्र सध्या बघा इथं आलेलं आहे. आता जर नवीन नोंदणी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला जी काही Mahaswayam dot G O V dot in he G website आहे तर ह्या वेबसाईटवरती सध्या बघा तुम्हाला अपडेट जी असेल तर ती सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची सध्या बघा पाहायला मिळेल. जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. परंतु सध्या फेज वनमध्ये जे जे उमेदवार इथं ह्या योजनेअंतर्गत सध्या प्रशिक्षणार्थी म्हणून निवड झाली होती आणि नियुक्त झाले होते, तर त्यांना सहाच महिन्यासाठी सध्या बघा इथं संधी इथं मिळालेली आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. जशी ह्याच्यावरती पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही नेमकी त्यांच्यामध्ये रिन्युअल असेल किंवा नवीन नोंदणी असेल त्या संदर्भात अपडेट जशी येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात. तर माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील तर त्या कमेंट अवश्य तुम्ही करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यावरती योग्य तो काही आपण पुढचा जो काही पाठपुरावा असेल तर मार्ग असेल, काही तुमच्या समस्या असेल त्याच्यावरती रिप्लाय जो असेल तर तो तुम्हाला दिला जाईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची माहिती होती. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.